प्रत्येक काम दादाने दिलंय गावासाठी, काय बी चांगलं.
दादा, मग किती दिवस लागले तरी आता हे मोठे डीपी बसवायला?
हे 2 वर्ष झाली का?
दोन.
हो.
मग या तालुक्यातलं चित्र कसं काय बदललं?
चित्र आता काय बदललं, मतदार आहे जरा थोडं हे झालं.
मतदार आहे.
महिन्याच बबन दादा म्हणजे काय कळलंय.
म्हणायचे
बरं.
विरोधक हाबडा म्हणायचे, बिलाचा हाबडा म्हणायचे, कुठं गेला त्याचा हाबडा?
हं, हं, हं,
काय रस्त्याचं काम किंवा काय अजून तर काय केलेलं नाही ते.
नवीन आहेत म्हणून थोडंफार हे झालं असेल जरा.
नाही होईल की बघू आता, दिसल पुढचं, दिसतील 5 वर्षात,
नवीन नाही,
हं.
5 वर्षात कळेल ना.
आमदार जे आहेत त्यांना पहिल्यांदाच आमदार झाले, त्यांना कामाचा अनुभव नाही. हळूहळू कामाचा अनुभव येत जाईल ना अभिजित पाटलांना का नाही?
जरी आला तर ते इकडे येत नाही.
5 वर्ष झाले येईल का त्यांना अनुभव?
ते पंढरपूर तिकडलेच काम करते तेवढ्या 10-15 गावातले आणि तिकडं नाही, पण ते विचारच करणार नाहीत ना.
नाही, पण इकडचे मतं पण पडले असतील ना त्यांना.
आता ऊस बिलाला बघताय की तुम्ही.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी नाथा सावंत. कोंढार भागातील जो लाईटीचा प्रश्न आणि लपंडाव सारख्या लाईटचा चालू होता, कमी दाबाने लाईट मिळायची, या संदर्भात शेतकऱ्यांची बऱ्याच दिवसाची मागणी यामध्ये होते आणि ह्या मागणीला आत्ता यश आलेलं आहे. आणि येथील जो MSCBच्या प्रांगणामध्ये जो 33 kVचा जो सबस्टेशन होतं, यामध्ये रोहित्र ज्याला DP म्हटलं जातं, असं या DPमध्ये वाढ झालेली आहे आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांनी जल्लोष या ठिकाणी केलेला आहे आणि लाईट पुढं भविष्यात चांगली मिळणार आहे, कारण लाईटमुळं सगळेच लाईटवरती झालेलं आहे. काय असं नाही, असं मोबाईल जर चार्जिंग लावायचं मला तर लाईट लागते, अगदी सगळ्या घरातले उपकरणं चालायचं असेल तर लाईट लागते आणि सगळा जीव जरी म्हणलं तरी चालेल अशी ही लाईट आहे. आणि त्यामुळे शेतीसाठी असेल, घरगुती असेल, ह्या लाईटचं या ठिकाणी बऱ्याच दिवसाचा प्रश्न प्रलंबित होता, तो मार्गी लागलेला आहे. काय सांगाल, आपण या गावचे सरपंच आहात, किती दिवसाची शेतकऱ्यांची मागणी होती आणि किती दिवसानंतर पूर्ण झाली?
प्रथमतः आमच्या गावाआधी मध्ये सबस्टेशनच नव्हतं. मग आम्ही दादांना वेळोवेळी, माझे आमदार म्हणजे आता माझे आमदार आहेत, दादांना ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस वेळोवेळी मागणी करून आम्ही सबस्टेशन व्हावं ह्यासाठी प्रयत्न केला. मग ते सबस्टेशन झालं. सबस्टेशन झाल्यानंतर 4-5 वर्ष चाललं सुरळीत. परत आत्ता ह्या 1-2 वर्षात लोड वाढला. लोड वाढल्यामुळं पहिलं 5000 kVचा फेटर होता, ती कमी पडायला लागल्यामुळं आता 10,000 kVचा फेटर आज बसतोय. त्यामुळं आम्हाला आज खूप आनंद होतोय. आज ते फेटर बसल्यामुळं लाईट मोटरा चांगल्या चालणार आहेत त्या, हे भरपूर फुल दाबाने लाईट येणार आहे.
लाईट मिळणार.
त्यामुळं आम्ही माजी आमदार बबनदादा शिंदे, रणजित भाई यांचं खूप खूप आभारी आहे.
पहिला काय प्रश्न होता की मोटरी चालत नव्हती आणि लाईट जात होती का DP short होत होता?
हे म्हणजे लाईट कमी दाबाने यायची, कमी दाबाने आल्यामुळं मोटरा जळणं, ट्रिप होणं असं प्रकार घडायचा, ते आता घडणार नाही.
हं. हं. हं.
आणि पहिले आम्हाला सिंगल भगीरथ आले गाव सबस्टेशनचे, आता आमच्या गावात सबस्टेशन आहे, म्हणजे आमच्या गावात आमचंच सर्वत्र होईल.
हं. लाईटीचा जो प्रश्न होता तो या ठिकाणी निकाल लागलेला आणि रोहित्र ज्याला डीपी म्हटलं जातं हे बसवले जाते. मग काय होतं गावात, काय प्रश्न होते लाईटचं संदर्भ?
लाईटच नव्हती आधी, हे लय महत्त्वाचा प्रश्न आहे.
लय मोठा प्रश्न होता
हां, ही लाईटीच नाही, प्रत्येक काम दादाने दिलंय गावासाठी, काय बी चांगलं.
दादा. मग किती दिवस लागले तरी आता हे मोठे डीपी बसवायला?
ही दोन्ही वर्ष झाली का?
2 वर्ष झाले. इतका दिवस प्रलंबित होता प्रश्न का
प्रयत्न
हां, प्रयत्न चालू होते.
प्रयत्न चालू होते? किती दिवसाची लाईटची मागणी होती आणि आता ते पूर्ण होते?
लाईट म्हणजे सबस्टेशन झाल्यानंतर चालू होतं व्यवस्थित, पण पुन्हा लोड वाढला शेतकऱ्यांनी, जास्त पाईपलाईन ही मोटरी बसल्यामुळं पुन्हा कमी पडायला लागलं आणि परत मग दादाच्या प्रयत्नातून हे मोठा डीपी येऊन बसलेला आहे इथं.
बर बर. यामध्ये MSCBचा काय यामध्ये मागणी होती का प्रामुख्याने MSCBची ह्या?
मागणी असणारच आहे की शेतकऱ्यांची मागणी होतीच की.
मग MSCBने काय पाठपुरावा केला का त्यांनी पण?
नाही, त्यांनी केलाच की बबन दादांनी पाठपुरावा करून ही मंजूर करून आणून दिलेलं आहे
मग शेतकऱ्यांच्या प्रती बबनदादांनी काम केलं, दादांनी काम केलं केलं.
का. हा, दादानी काम केलं, प्रत्येक काम
ही नाही, प्रत्येक काम दादानेच केलंय.
बर,
दादानीच केलेलं आहे.
दादामुळे ही गाव एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
हो.
मग या तालुक्यातलं चित्र कसं काय बदललं?
चित्र आता काय बदललं,
चित्र आता तिकडे
मतदार आहे,
मतदार आहे जरा थोडं हे झालं, पण दादाशिवाय पर्याय नाही.
काय?
महिन्याच बबन दादा म्हणजे काय कळलंय
म्हणायचे विरोधक
बर, काय मग?
आता, काय सांगायची गरज नाही.
नो, विरोधक हाबडा म्हणायचे, बिलाचा हाबडा म्हणायचे, कुठं गेला त्याचा हाबडा काय?
हम्म, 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 हम्म.
कशाचा हा बडा आणि
हा,
काय
कशाचं काय नाही.
काय नाही, इकडं आमच्या गावाला येत बी नाही, आला बी नाही आणि ओळखू बी नाही.
आमदार कोण आहे ओळखू बी.
आणि आमचं काय त्याच्या आमच्या गावाचा प्रसंग बी नाही. 4-2 लोक असतील त्यांचे काय लोक, पण काय त्यांचा बाबा गावात कुठला कोणावर काय रस्त्याचं काम किंवा काय अजून तर काय केलेलं नाही त्यांनी.
नवीन आहेत म्हणून थोडं हे झालं असं जरा.
नाही होईल की बघा आता, दिसल पुढचं, दिसतील 5 वर्षात,
नवीन नाही,
हम्म.
5 वर्षात कळेल ना त्यांचं.
ते सगळ्या शेतकऱ्याला आनंद होतोय
शिंदे फॅमिली
हां,
आणि गावातला पण प्रश्न मिटला. गाव डीपी, बगरीच्या डीपी जळणं, लोड वाढणं, आठवड्यातनं एक दिवस, एक दोन दिवस गाव अंधारात राहत होतं.
बर. हम्म, हम्म. हम्म.
ही आता विधानसभा झाल्यापासून माझे आमदार निवडून आल्यापासून इकडं डोकून पण बघितलं नाही.
बर.
कोण आमदार आहे तिथल्या लोकांनी खेड्यातल्या गावातल्या ओळखू सुद्धा येणार नाही.
कोणाला माहित नाही.
गाडी जर थांबले बाबा हे कोण आहेत तर कोण आहे म्हणतील लोक.
हम्म, हम्म.
इकडे त्यांचं म्हणजे येणं नाही, जाणं नाही ना काय नाही.
बर. हम्म.
ते आता लोकांनी चुकून कळलंय.
हम्म.
भविष्यात दादा
आता आमदार जे आहेत त्यांना पहिल्यांदाच आमदार झाले, त्यांना कामाचा अनुभव नाही. हळूहळू कामाचा अनुभव येत जाईल ना अभिजित पाटलांना का नाही?
जरी आला तर ते इकडे येत नाही.
5 वर्ष झाले येईल का त्यांना अनुभव?
ते पंढरपूर तिकडलेच काम करते तेवढ्या 10-15 गावातले आणि तिकडं नाही, पण ते विचारच करणार नाहीत ना.
नाही, पण इकडचे मतं पण पडले असतील ना त्यांना.
आता ऊस बिलाला बघताय की तुम्ही 3500 रुपये दर देतो म्हणले पहिला हप्ता, कुठं कोणाला दिलाच नाही ना.
हम्म. हम्म, हम्म. त्यामुळे तुम्ही नाराज आहे त्यांच्यावर आता.
हो, 100% नाराज आहे. आम्हीच नाही, कोंढरबाग, टेंभुर्णी ही सगळी नाराज आहेत.
हम्म.
तालुका माढा तालुका नाराज आहे.
आणि इथल्या शेतकऱ्यांचा जो बऱ्याच दिवसाचा प्रॉब्लेम, लाईट कमी व्होल्टेजमध्ये मिळायची, हे आता पूर्ण ताकदीनं, क्षमतेनं आणि चांगल्या पद्धतीनं लाईट मिळेल हेच अपेक्षा आहे. आणि यात शेतकऱ्यांनी हे डीपी बसल्यामुळं, रोहित्र बसल्यामुळं सर्व शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती सध्या हसू आलेलं आपल्याला दिसत आहे.
आज कोंढरा भागातील प्रामुख्यानं लाईटचा जी प्रश्न भेडसावत होता ते आदरणीय दादाच्या माध्यमातून पहिलं आडेगावला सबस्टेशन झालं, दुसरं सबस्टेशन आलेगावला झालं. तर त्या म्हणजे साहेबाकडून त्या आराखड्याच्या पत्राची मी पत्र दादांना नेऊन दिलं आणि दादांनी प्रामुख्याने त्याचा पाठपुरावा करून आपल्या इथं सबस्टेशन झालं. आणि चांदचा आणि सगळ्या कोंढार भागाचा हा प्रश्न प्रामुख्याने ही मध्यंतरी झाल्यामुळं 5चा ट्रान्सफॉर्मर बसला. भविष्यामध्ये दादा आम्ही जमीन पण भरपूर दिलेली आहे की 2-3 ट्रान्सफॉर्मर जरी इथं बसलं 5चं 10चं 15चं तरी ह्या हितनं सगळ्या गोष्टी हे होतं. महाराष्ट्रात एकमेव सबस्टेशन आमचं असं असेल की आर्टिंगला पाणी लागलं, त्यामुळे इतकं फुल वीजच्या मोटर आमच्या दिवसा, पूर्वी रात्रीच्या सुद्धा वीजच्या मोटर कधी चालत नव्हत्या, आज वीजची मोटर आमची फुल व्होल्टेजनं दिवस पाळीला सुद्धा चालते. त्यामुळं एकमेव इथं कुणाचंही श्रेय नाही, आदरणीय दादाच्या ह्या कौशल्यातनं कामातनं हा लाईटचा प्रश्न पूर्ण कोंढार भागातील आमचा सुटलेला आहे.
आपल्या तालुक्याचे लोकप्रिय नेते दादांच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी मागणी केली. आता कोंढार भागातल्या सर्व नेते मंडळींनी दादाकडे मागणी केली होती की 5 MVA वाढवून 10 करा आणि मागच्या वर्षीच्या बजेटमध्ये हा मंजूर झालेला आहे. पण आपण पाहिलं असेल की आज इथं 10 MVA थांब बसलेला आहे, उद्या त्याची टेस्टिंग होणार आहे. मगाच मी पाटील साहेबाशी बोललो आणि 2 दिवसात आमची चांगली लाईट चालेल. याचं सगळं श्रेय सभापती विक्रमदादा असतील, रणजितभाई असतील, दादा असतील आणि ह्या भागातील सर्व नेते मंडळी असतील. गट तटाचं ज्या त्या वेळेला होतं, पण दादाच्या माध्यमातून सगळे एकत्रित येतात. भविष्य काळात आम्ही सगळे एकत्रित येऊन जे काय आमच्या चुका झालेल्या आहेत ते सुधारू आणि अशाच विकासाच्या पाठीमागं आम्ही राहू.
मी कॅमेरामन सह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.